नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या या धक्काधक्कीच्या जीवनात सर्व साथने मिळण्यासाठी आपण आपल्या परीने प्रयत्न करत आहोत. फक्त हा एक उपाय तुमच्या मनातील सर्व गोष्टी तुम्हाला मिळवून देईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आपण खूप कष्ट घेतो, खूप मेहनत पण घेतो, पण आपल्याला म्हणावे तसं फळ भेटत नाही. त्यामुळे आपण खूप नाराज होतो. अशा परिस्थितीत आपण कोणाचंही ऐकून महागडे उपाय तोडगे करून पाहत असतो, पण त्याचे पण तुम्हाला फळ भेटत नाही आणि आपला पैसा आणि वेळ वाया जातो. आपल्याला आपल्या जीवनात स्थिरता आणण्यासाठी मानसिक शांती आणि समाधान आवश्यक आहे. मन अशांत असल्यास पावलोपावली अडथळे येतात. आपल्या घरातील आणि कार्यक्षेत्रातील वास्तुदोष मानसिक तणाव वाढतो. वास्तूमध्ये असं काही सोपा उपाय केल्याने ते आपले मानसिक तणाव शांत करतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते. तर सर्व सुरळीत होण्यासाठी तुम्हाला हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, भरपूर वेळेस आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते. आपण भरपूर प्रयत्न करतो, नोकरीसाठी प्रयत्न करतो, अभ्यासात प्रयत्न करतो, काहीतरी कामात प्रयत्न करतो किंवा कोणीतरी व्यवसाय सुरू करतो, पण तिथेही आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नसते आणि सगळीकडे आपल्याला अपयश मिळते. तर यासाठी काय करावे हा प्रश्न सगळ्यांचाच असतो. तर मित्रांनो, हा प्रश्न सगळ्याच स्वामी भक्तांचा, स्वामी सेवकरीचा असतो. तर अशा वेळी मित्रांनो, काही तोडगे करून, काही उपाय करून तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळू शकते. मित्रांनो, मानसिक शांतता मिळवण्यासाठी कधीही आपल्या घर एकांत बनवू नका. घराजवळ वर्दळ असावी. घराची सुरुवात स्वयंपाकघरापासून होत असेल म्हणून स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा. घराचा कोपऱ्यात अंधार येऊ देऊ नका. झोपण्यापूर्वी आपल्या पलंगाची स्वच्छता करा. याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची झोपण्याची दिशा तुमच्या जीवनात खूप परिणाम करते. म्हणून झोपताना कधीही पाय दाराकडे करून झोपू नये. झोपताना उशियाशी किंवा पलंगाजवळ कधीही जोडे चपला ठेवू नये. तसेच झोपण्याच्या खोलीत मादक पदार्थ अजिबात ठेवू नका.
स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण घर नेहमी स्वच्छ असावे. कुटुंबातील सदस्यांची नेहमी हळू आवाजात आणि प्रेमाने बोलावे. मित्रांनो, घराच्या मुख्य दारावर दोन्हीकडे ओम आणि स्वास्तिकचे चिन्ह बनवा. सकाळ संध्याकाळ घरात कार्यक्षेत्रात उदबत्ती लावा. दररोज गायत्री मंत्राचा जाप करा. स्वामींच्या नामाचा जाप करा. सकाळी उठल्यावर वडिलांना आशीर्वाद घ्या. याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या उपायाशी आपण बोलत आहोत तो उपाय म्हणजे एका मातीच्या भांड्यात कच्चं दूध आणि त्यात मध मिसळावा आणि हे मिश्रण घराच्या मुख्य दारावर शिंपडावे. आणि हे लक्षात ठेवा की हा उपाय करत असताना मनात श्री स्वामी समर्थ हा नाम जप करावा. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्ही हे सर्व नियम पाळले, हा सर्व गोष्टी मनोभावे केल्या तर तुमच्या घरात चमत्कार घडेल, नकारात्मकता ऊर्जा नष्ट होईल, तुमच्याकडे पैसे आपोआप खेचले जाईल, कुटुंबातील सदस्यांमुळे अशांत असलेले मन आनंदित होईल. एवढेच नाही तर स्वामी कृपा दृष्टी तुमच्यावर सदैव राहील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.